नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर सातवा वेतन आयोग लांबणीवर, कर्मचारी यांच्यामध्ये खूप मोठा असंतोष पसरलेला आहे. सरकारने सातवा वेतन आयोग लागू करण्याची अधिसूचना जारी केली असली तरीसुद्धा राज्यातील शिक्षकांना मात्र त्यासाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. शिक्षण विभागातील अनास्था व जाणीवपूर्वक चालढकल यामुळे शिक्षण विभागाने शिक्षकांच्या वेतनवाढीचा प्रस्ताव वित्त विभागाला पाठवला नसल्याची धक्कादायक माहिती उघडकीला आली आहे. शिक्षक भारतीने याबद्दल संताप व्यक्त केला आहे. 1 जानेवारी 2019 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठीची घोषणा शासनाने केली आहे. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवालातील शिफारशी स्वीकृत करून निर्णय घेण्याची अधिसूचना आपण पाहतो की दिनांक 30 जानेवारी 2019ला जारी करण्यात आली आहे. मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे पाठवायचा असतो. मात्र अद्याप प्रस्तावच तयार झाला नसल्याने सातवा वेतन आयोगाचा पगार जो आहे तो मिळण्यासाठी शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे, अशी माहिती शिक्षण भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी दिली आहे. दिनांक 7, 8 आणि 9 ऑगस्ट 2018 रोजी झालेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर माननीय शिक्षण मंत्र्यांनी राज्यातील शिक्षण विभागासह सर्व कर्मचाऱ्यांना एकाच वेळी सातवा वेतन आयोग देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु शिक्षण विभागाने KP Bakshi समितीच्या अहवालातील शिफारशींवर आधारित शिक्षण विभागाचा प्रस्ताव वित्त विभागाकडे अजूनही पाठवलेला नाही. आमदार कपिल पाटील, शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे आणि प्रमुख कार्यवाह जालिंदर सरोदे यांनी आज मंत्रालयात वित्त व शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या असता ही धक्कादायक माहिती उघडकीस आली. शिक्षण विभागाने सातव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव अजूनही पाठवलेला नसल्याचे वित्त विभागाने सांगितले. शिक्षण विभागात याबाबत प्रस्ताव तयार करण्याची जबाबदारी उपसचिव charushila chaudhari यांच्याकडे असून अजून प्रस्ताव तयार झाला नसल्याचे त्यांनी सांगितले. आपण माहिती मागवत आहोत अशी उडवाउडवीची उत्तरे त्यांनी दिली. 9 फेब्रुवारीला मुंबईमध्ये शिक्षक भारतीचा भव्य मोर्चा निघणार आहे. 4.5 वर्षापासून सातत्याने मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतरांना छळणाऱ्या शिक्षण विभागाने सातवा वेतन आयोगासाठी शिक्षक, शिक्षकेतरांच्या पदरी प्रतीक्षाच दिलेली आपल्याला दिसून येते. शिक्षण विभागाच्या गहाळ आणि वेळकाढू कारभाराच्या विरोधात राज्यभर मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतरांमध्ये प्रचंड संतापाची भावना निर्माण झाली आहे. समान काम, समान वेतन, समान पेन्शन सर्वांसाठी आणि शिक्षण क्षेत्रातील अन्यायाच्या विरोधात 9 फेब्रुवारी 2019 रोजी आमदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा निघणार आहे किंवा होणार आहे. दादर रेल्वे स्टेशन पूर्व येथून सकाळी 11 वाजता निघणाऱ्या या मोर्चात राज्यभरातून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी ताई मोठ्या संख्येने सामील होणार आहे, अशी माहिती शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी दिली.
हायकोर्टाच्या आदेशानंतर आपण पाहतो की जुनी पेन्शन नाहीच. 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करून PF खाते उघडण्याबाबतचे स्पष्ट आदेश माननीय हायकोर्टाने दिले आहेत. परंतु शिक्षण विभाग 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतरांची माहिती संकलित करत आहोत असे कारण देऊन जाणीवपूर्वक PF खाते उघडण्याबाबत दिरंगाई करत आहे. PF खाते नसल्याने या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाची थकबाकी अद्याप मिळालेली नाही. PF खाते उघडले गेले नाही तर 7व्या वेतन आयोगाची थकबाकी मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत, मुख्याध्यापक आहेत, तर यांच्यामध्ये असंतोष पसरत आहे की अशा प्रकारे वित्त विभागाकडे शिक्षण विभागाकडून अजून प्रस्तावच गेला नाही आणि त्यामुळे 7व्या वेतन आयोगाचा पगार कधी होणार, थकबाकी कधी मिळणार, अशा प्रकारे बरेचसे प्रश्न निर्माण होत आहेत. तर आपण आशा करूया मित्रांनो की शिक्षण विभाग आणि वित्त विभाग हे लवकर यावर निर्णय घेतील. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये जो प्रचंड असंतोष निर्माण होत आहे तो कमी होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जो Marathi Liveचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. बेलला सुद्धा प्रेस करा, माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पोहोचून जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.